न्हावी, तालुका yawal या गावातील श्री विठ्ठल मंदिरामध्ये शनिवार दिनांक 27 January रोजी sakali 9:30 वाजता शेतकी संघाच्या सहकार पॅनलच्या प्रचाराचे नारळ फोडण्यात आले आहे. भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट व रिपाई आठवले गटाचे सहकार पॅनलचे नेतृत्व भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे, भाजपा उपाध्यक्ष हिरालाल चौधरी करीत आहे. तेव्हा या ठिकाणी भाजपा जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते प्रचार नारळ फोडण्यात आले असून आता प्रचाराला सुरुवात झाली आहे. 4 फेब्रुवारी रोजी शेतकी संघाच्या एकूण 16 जागेकरिता मतदान होणार आहे. yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली आहे. यात 17 जागेपैकी एक जागा बिनविरोध झाली आहे, तर उर्वरित 16 जागेकरिता दोन पॅनलची समोरासमोर लढत आहे. यातील भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट व रिपाई आठवले गटाच्या सहकार पॅनलचे प्रचार नारळ न्हावी गावातील श्री विठ्ठल मंदिरात फोडण्यात आले. भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांच्या हस्ते प्रचार नारळ शनिवार दिनांक 27 January रोजी sakali 9:30 वाजता फोडण्यात आले आहे व आता प्रचाराला सुरुवात झाली आहे. दोन पॅनलमध्ये सरळ सरळ लढत आहे. एकूण 17 जागेपैकी माघारीनंतर एक जागा बिनविरोध झाली होती व 16 जागेकरिता 31 उमेदवार रिंगणात आहे. तर या प्रचार नारळाच्या शुभारंभ प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे सह भाजपा उपाध्यक्ष हिरालाल चौधरी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शरददादा महाजन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हर्षल पाटील, त्याचप्रमाणे शेतकी संघाच्या सहकार पॅनलचे उमेदवार तथा faijpur नगरीचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ, डॉक्टर नरेंद्र कोल्हे, प्रशांत चौधरी, प्रवीण वारके, सागर महाजन, विनोद पाटील, सुनील नेवे, उमेश फेगडे, नरेंद्र नारखेडे, धनंजय फिरके, हेमराज उर्फ बाडू फेगडे, तेजस पाटील, अतुल भालेराव, तुषार उर्फ मुन्नाभाऊ पाटील, नयना चंद्रशेखर चौधरी, आरतीताई शरद महाजन यांची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात प्रचार नारळ फोडण्यात आले आहे आणि प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता भाजपा yawal तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, सरचिटणीस विलास चौधरी, उज्जैन सिंग राजपूत, भूषण फेगडे सह भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
येत्या 4 फेब्रुवारी रोजी शेतकी संघाकरिता sakali 8 ते सायंकाळी 4 या वेळेत मतदान होणार आहे, तर 5 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. सोसायटी मतदारसंघात 48 मतदार असून व्यक्तिशः मतदारसंघात 2825 मतदार आहेत. तेव्हा आता प्रचाराला सुरुवात झाली आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.